नमस्कार मित्रांनो, पा पाठीमागे प्रकाश आंबेडकर यांनी एक वक्तव्य केलं होतं की शेतकरी मूर्ख असतात. त्यावर त्यांची निंदा पण झाली मीडियाच्या माध्यमातून आणि त्यांनी नंतर स्पष्टीकरण दिले की मला असं म्हणायचं होतं की शेतकरी आपल्या प्रश्नावरती सरकारवरती नाराज असतात, परंतु मतदानाची वेळ आल्याच्यानंतर परत त्याच लोकांना निवडून देतात आणि त्या अनुषंगाने मी बोललो, परत त्यांचं म्हणणं आलं. त्याच तो धागा पकडून आपल्याला पुढे बोलायचं आहे. आता खरं तर इलेक्शन होऊन गेले, आता बोलून फायदा नाही, परंतु आपण चुकतो कुठं नेमकं हेही बघणं अतिशय गरजेचं आहे. शेतकरी मूर्ख असतात असं जर कोणी म्हणत म्हणत असेल म्हणलं असेल तर का बाबा असं का म्हणलं जातं ते सुद्धा बघणं गरजेचं आहे. आणि राजकीय लोकांनी गृहीत धरलेलं आहे शेतकऱ्यांना. राज ठाकरेसारखे नेते नेहमी म्हणतात की ह्या लोकांनी आपल्याला गृहीत धरलेलं आहे. गृहीत धरलेलं म्हणजे काय की साडेचार वर्ष धुमाकूळ घालायचं, शेवटच्या सहा महिन्यामध्ये लोभसवाण्या कुठल्या त्या योजना आणायच्या आणि एक भ्रम पसरवायचा, मग त्या भ्रमात आपण अडकतो, शेतकरी खुश होतो. शेतकरी लोक शेतकरी सर्वसामान्य लोक जे काही लो महाराष्ट्रामध्ये आहेत त्यांना खुश व्हायला वेळ लागत नाही, असं त्यांचं गणित आहे. आणि ते गणित चुकीचं नाही असं वारंवार दिसतंय. कारण शेवटच्या टप्प्यामध्ये कुठली तरी योजना आणायची, त्यावर आपण खुश होतो आणि मग परत त्यांना सत्तेमध्ये देतो आणि मग साडेचार वर्ष तुम्हाला कुण्या पद्धतीने धुमाकूळ घालायचे घाला, पुढले आणखी साडेचार वर्ष संपले की पुन्हा परत आमच्याकडे या, आम्हाला थोडं बहुत गाजर दाखवा, थोडं गाजर दाखवलं की आम्ही तुम्ही म्हणताल त्या पद्धतीने काम करायला तयार. असं एक शेतकऱ्यांचं सर्वसामान्य लोकांचं माइंड बनलेलं आहे. हे चुकीचं आहे. आपण कुण्या अंगानं प्रयत्न करणं गरजेचं आहे ते सुद्धा महत्त्वाचं आहे. आपण काय चुकतोय हे समजून घेण्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये सध्या चाललंय काय आपण ते समजून घेऊ. देश स्वतंत्र झाल्यापासून, महाराष्ट्र तयार झाल्यापासून ह्या राज्यामध्ये अनेक सत्ता आल्या, अनेक पक्षाचे लोक या ठिकाणी मुख्यमंत्री झाले, स्वतंत्र पक्ष होते, बऱ्याच ठिकाणी युत्या झाल्या. परंतु दोन हजार चौदापासून फडणवीस पर्व आल्यापासून राजकारणामध्ये सूडबुद्धीचा वापर सुरू झाला. म्हणजे ईडीसारखे जे काही संस्था होत्या त्या पूर्वीपासून आहेत, परंतु काँग्रेसनं ईडीचा वापर बहुतांशी मोठ्या प्रमाणात कुठे केला नाही. जिथं फार मोठा कुठे घोटाळा झाला असेल तिथं त्यांनी वापर केला, परंतु बारीक सारीक गोष्टीमध्ये सुद्धा भाजपनं त्याचा वापर करून विरोधक संपवण्याचं काम केलं. ईडीचा धाक दाखवायचा आणि स्वतःच्या पक्षामध्ये घ्यायचं, जर स्वतःच्या पक्षामध्ये ते नाही आले, भाजपमध्ये जर ते नाही आले किंवा त्यांनी भाजप पक्ष नाही स्वीकारला, त्यांचं म्हणणं नाही स्वीकारलं, तर त्यांना मग ईडीच्या माध्यमातून जेलमध्ये घालायचं. कुण्या ना कुण्या अर्थाने, एक तर सोबत घेऊन किंवा मग जेलमध्ये टाकून त्यांचा आवाज बंद करायचा. आणि त्याचा घाटा काय होतो की जेव्हा सर्वसामान्यांचा आवाज कुणी उठवतं त्यावेळेस त्याला वांडाळ करण्याचा प्रयत्न सरकार करत असतं आणि मग अशा परिस्थितीमध्ये सर्वसामान्यांनी त्या व्यक्तींच्या पाठीमागं राहणं गरजेचं असतं. आपण त्यांच्या पाठीमागं राहत नाही आणि मग ते भेतात, घाबरतात आणि आपली बाजू घेऊन जे भांडायचं ते थांबतात. मग तुमच्या आमचे प्रश्न मांडायचे कोण?
तुम्हा आम्हाला तर आपल्या घरसंसारामध्ये वेळ नाही, आपल्याला सकाळी उठायचं आहे, आपल्या डोक्यामध्ये किडे असतात, शेताकडे जायचे, मला भारदारं द्यायचे, पेरणी करायची, खात टाकायचं आहे, हजार भानगडी आहेत. आणि मग हे सगळं कामामध्ये आपल्याला वेळ मिळत नाही. मग आपलं काय तर कल्याण व्हावं म्हणून जर कोणी भांडत असेल तर ते सपोर्ट द्यायला आपल्याला काय अडचण असते, परंतु तिथंसुद्धा आपण कुचराईपणा करतो. आणि मग निश्चितपणे आपणाला एक चांगलं जीवन जी यायला पाहिजे किंवा सरकारच्या माध्यमातून ज्या काही योजना आपल्यापर्यंत यायला पाहिजेत किंवा आपल्याला भरीव असं काहीतरी निधी सरकारच्या माध्यमातून यायला पाहिजे, तो येत नाही. आणि म्हणूनच आपण मूर्ख असतो असं म्हणायला काहीच हरकत नाही. आपण मूर्ख बनतो. मग आपण काय केलं पाहिजे? जसं चौदाच्या काळापासून आपण पुढला जर अभ्यास करून पाहिला तर सुडबुद्धीचं राजकारण आला आपण सांगितलं, परंतु आपण शेतकऱ्याच्या अंगानं बोलतो तर शेतकऱ्या बाबतीमध्ये चौदा ते एकोणीस या काळामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विमा भेटला. ते चांगलं का वाईट? तर अतिशय चांगलं आहे. शेतकऱ्यांचं कल्याण झालं, मोठ्या लाखो रुपयाचा निधी विम्याच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या घरामध्ये आला आणि आपल्या घरसंसाराला त्याचा हातभार लागला. परंतु दोन हजार एकोणीसच्या नंतर मात्र तो तो निधी बंद झाला, तो विमा बंद झाला. त्याचं कारण सुद्धा शोधणं गरजेचं आहे ना. त्याचं कारण असं होतं की एकोणीस ते चोवीस ह्या काळामध्ये मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस नव्हते. अर्धे अडीच वर्ष ठाकरे ठाकरे होते आणि अडीच वर्ष एकनाथ शिंदे होते. त्यांना श्रेय जाऊ नये म्हणून हा विमा विमा वाटला गेला नाही. तर तुम्ही म्हणाल की काय संबंध याचा, मुख्यमंत्र्याच्या मनात आलं तरी विमा देऊ शकते, पण तसं नाही. आपण विचारच करत नाही त्या गोष्टीचा. आम्हाला आपण पीक विमा कोणाला भरतो? प्रधानमंत्री पीक विमा योजना, म्हणजे केंद्राला आपण पीक विमा भरतो तर स्वाभाविकपणे जे नुकसान झालं असेल त्याची भरपाईसुद्धा केंद्र करून देणार आहे. आणि मग पंधरा ते चौदा ते एकोणीस या काळामध्ये भाजपचं सरकार महाराष्ट्रामध्ये होतं, म्हणून जे काही केंद्रातलं भाजप सरकार आहे त्यांनी निधी उपलब्ध करून दिला. काही हिस्सा महाराष्ट्राचा पण असतो, परंतु त्यांनी दिल्याच्यानंतर महाराष्ट्र उपलब्ध करून देतं. आणि ठाकरे आल्याच्यानंतर केंद्रानं तो हिस्सा दिला नाही किंवा मग तिकडे दुर्लक्ष केलं गेलं. त्याचं कारण असं की सर्वसामान्य जनतेमध्ये हा मॅसेज जाणं गरजेचं आहे की भाजपच्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणात विमा भेटला आणि ठाकरेच्या आणि एकनाथ शिंदेच्या काळामध्ये भेटला नाही. पण हे ग्रंथ आपल्याला सापडत नाहीत, आपण अभ्यास करत नाही किंवा आपण विचारच करत नाही. राजकीय लोक काहीतरी बोलतात ते आपण ऐकतो, टी व्हीवर बरंच काय ऐकतो, मीडियाच्या काळामध्ये आता सगळ्या गोष्टी सोप्या होऊन गेल्यात. आणि मग त्यातून आपल्यापर्यंत योग्य माहिती येत नाही किंवा आपलं एक योग्य माहितीच्या आधारे आपलं मत बनत नाही. काहीतरी फापट पसारा कोणी तर बोललेला असतो ते ऐकतो आपण आणि त्यावर आपलं मत बनवतो आणि परत एक वेळेस चुकीच्या माणसाला निवडून देतो. मला असं वाटतं की यावरती एक उपाय एकच आहे की सरकारांची पलटी पडत गेली पाहिजे. म्हणजे यावेळेला जर भाजप सरकार असेल तर पुढच्या वेळेला तुम्ही काँग्रेसचा आणा, त्याच्यानंतर जर अजून ह्या दोघांना सोडून कोणी आणणं शक्य असेल तर त्यांना आणा. ही आलटी पलटी होत चालली पाहिजे तरच त्या लोकांना थोडीशी भीती राहील की आपलं सरकार जाऊ शकतं गड्या, आणि लोकाभिमुख सर्वसामान्य लोकांना उपयोगी पडतील, शेतकऱ्यांना उपयोगी पडतील अशा योजना महाराष्ट्रामध्ये आपण आणणं गरजेचं आहे, तर आपलं सरकार टिकेल.
आता तसं होत नाही, कारण त्यांना माहीत आहे. नाही, मी आता सांगितल्याप्रमाणे की इलेक्शनच्या पुढे पुढे गाजर दाखवायचं, आपण ते हललेलं गाजर बघतो आणि मतदान करतो. ही मानसिकता आपली बदलणं गरजेचं आहे. आता जिल्हा परिषदच्या जे इलेक्शन आहेत, ग्रामपंचायतचे इलेक्शन आहेत, ग्रामपंचायतला का पक्ष कळत नाही कुठला, परंतु जिल्हा परिषद पंचायत समितीला हे पक्ष उभारतात. त्या काळामध्ये तरी आपण ह्या सरकारच्या अपोजिट म्हणजे भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, सर अजित पवारांची किंवा मग एकनाथ शिंदे यांची शिवसेना असेल, यांना सोडून जर बाकीच्या लोकांना निवडून दिलो तर त्यांच्यापर्यंत कुठं मेसेज जाईल की जनता आपल्या विरोधामध्ये आहे आणि कदाचित ह्या जनतेला आवडतील असे, शेतकऱ्याला आवडतील असे निर्णय हे सरकार घेऊ शकेल, त्यातून आपलं कल्याण होईल. शेवटी आपला फायदा कुठं आहे, आपलं हित कोण जोपासेल, आपण हे बघणं गरजेचं आहे. आपण कोणाला बांधील नाहीत. केंद्रामधलं सरकार वेगळं असतं, महाराष्ट्रामधलं सरकार वेगळं असतं, केंद्रामधल्या समस्या वेगळ्या आहेत, महाराष्ट्रामधल्या समस्या वेगळ्या आहेत. आपण महाराष्ट्र सरकारचं बोलतोय, महाराष्ट्रामधलं सरकार निवडून देताना आपण आपणाला कोण न्याय देईल हे बघणं अतिशय गरजेचं आहे, ते आपण पाहत नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जे काही जिल्हा परिषदच्या पंचायत समितीच्या आणि इलेक्शन वगैरे येतील त्या काळामध्ये मला असं वाटतं की आपण ह्या लोकांना पलटी मारली पाहिजे. या ठिकाणी यांचे सरकार येण्याऐवजी ह्यांच्या अपोजिटच्या लोकांचे सरकार जर या ठिकाणी आले तर एक खंबीर असं विरोधक त्या ठिकाणी तयार होऊ शकते, यांचं मनोबल वाढेल आणि मग आपल्या समस्या इथं कोणतं मांडू शकेल. आज बीडचं प्रकरण आपण पाहतोय की जसं मी आता सांगितलं की साडेचार वर्ष तुम्ही काही करा, आम्हाला देणे घेणं नाही, फक्त शेवटच्या सहा महिन्यामध्ये आम्हाला गाजर दाखवा. तुम्ही विचार करून बघा, बीडमधल्या प्रकरणामध्ये शेवटच्या दीड वर्षामध्ये कोट्यवधी रुपयाची मालमत्ता कराड यांनी जमा केली. आधार काय होता? धनंजय मुंडे हे मंत्री होते. म्हणजे एक मंत्री त्याच्या हाताखाला एक चेलापेला, तो जर माणूस दीड हजार कोटीपेक्षा जास्त मालमत्ता, अजून शोधणं चालूच आहे, इतकी मालमत्ता जमवू शकतो, तर तुमच्या आमच्यापर्यंत काय ह्या योजना येतात? म्हणजे विचार जर केला तर तो अख्खा बीड जिल्हा कर्जमुक्त होऊन जाईल. जेवढे शेतकरी तिथे या ठिकाणी कर्जबाजारी आहेत बीड जिल्ह्यामध्ये, तिथले सगळे शेतकरी कर्जमुक्त होतील हा पैसा जर शेतकऱ्यांच्या खात्यात टाकला तर. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात निधी हा हे लोक लुटून घेऊन चालले आहेत. मग यात सुधारणा का होणार आहे? सुधारणा तेव्हाच होऊ शकते ज्यावेळेस आपण अल्टीपल्टी मारत चालू. माझा विरोध कुठल्या पक्षाला नाही आहे. काँग्रेस सरकार असेल त्याला पलटी मारा, भाजपला आणा, भाजप सरकार असेल त्याला पलटी मारा. मनसेचं एक वेळेस बघा ना, प्रयत्न करून बघा, हरकत काय की मनसेसारखे स्वराजसारखे हे लोक जर एकत्रित आले तर त्यांना एक वेळेस देऊन बघा होते काय बघा. नवीन लोक असतात, नवीन जोश असतो आणि सत्तेवर टिकण्यासाठी ते आपल्याकडे चांगल्या नजरेने पाहू शकतात. आपल्याला आवडतील अशा योजना ते आणू शकतात. शेतकऱ्याला शेतमालाला भाव नाही, भाव देणं शक्य नसेल तर काही सबसिडी ते देऊ शकतील, खतावर सबसिडी देतील, बियावरती सबसिडी देतील आणि त्यातून आपला जो उत्पादन खर्च तो कमी होईल, स्वाभाविकपणे शिल्लक मागं पडेल. शेवटी तुमच्या आमच्या खिशामध्ये पैसा शिल्लक कसा पडेल अशा पद्धतीच्या काय उपाययोजना सरकार करणार असेल तर ते सरकार आपलं, मग ते सरकारवर कोणाचे पक्ष पैसे देणे नाही, पक्ष कुठलाही असेल.
जे आपणाला ओळखतात अशा लोकांना आपण ओळखून जर मतदान केलं तर काय हरकत आहे? आपण ते पाहत नाही म्हणून आपण मूर्ख, आणि त्याच्यामुळंच शेतकरी मूर्ख असतात असं त्यांनी म्हणलं असेल तर मला ते योग्य वाटतं. मी सुद्धा शेतकरी आहे आणि ते अगदी रास्त आहे. या बाबतीमधल्या तुमच्या प्रतिक्रिया काय? तुम्हाला काय वाटतं की हे असंच आहे का, की यापेक्षा काही वेगळी मतं तुमची? निश्चितपणे कळवा. जय महाराष्ट्र.